नमस्कार, मी सौ नंदा जानकर, गोदाई किचनमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण ज्वारीच्या पिठापासून धपाटे कसे करायचे ते बघूया. अगदी रेसिपी साधी सोपी आहे. पटकन व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओवर जर नवीन असाल, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तिथे बघू शकता तुम्ही ज्वारीचं पीठ जे सा साधं भाकरीचं ज्वारीचं पीठ आहे त्यापासून मस्त असे खमंग धपाटे बनवलेत आणि दही धपाटे खाऊ शकता किंवा तुम्ही बाजूला मी खरडा बनवला आहे त्याची रेसिपी मी आधीच पोस्ट केली आहे, तीही बघा. खरडा मस्त असं जर तुम्हाला धपाटे मुलांसाठी खायचे असेल तर थोडीशी कमी तिखट करायची आणि त्याच्याबरोबर खरडा करायचा. तर हा मी खरडा बनवला आहे आणि दही आहे छान असं मस्त फक्त ज्वारीचं पीठ वापरून मी धपाटे केलेले आहेत. थालीपीठही म्हणू शकता तुम्ही. आता थालीपीठाची भाजणी नसेल तर त्यावेळेला ज्वारीचं पीठ, बाजरीचं पीठ आपल्या घरात असतं तर त्यापासून मी धपाटे बनवले. तर त्यासाठी इकडे मी दोन कप ज्वारीचं पीठ घेतलं आहे, जे अगदी भाकरीचं जे पीठ आहे तेच घेतलं आहे मी. रोज नेहमी भाकरी करत असाल तर त्या भाकरीचंच पीठ घेतलं आहे मी. आणि आता याच्यामध्ये एक चमचा भरून, एक मोठा चमचा भरून मी बेसन घातलं आहे. बेसन घातल्यामुळे काय होतं, आपलं जे थालीपीठ आहे ते कुरकुरीत खमंग असं होतं, त्यासाठी घेतलं आहे. आणि आता इथे मी एक वाटण तयार केलं आहे. कोथिंबीर आहे एक मोठी वाटी भरून, एक आठ दहा लसणाच्या पाकळ्या आणि मिरच्या, हिरव्या मिरच्याचं हे वाटण आहे. खरडा करून घेतला आहे तो घालते. लसूण भरपूर घाला, कोथिंबीर भरपूर घाला वाटणामध्ये. आणि तीळ घातलं आहे, एक चमचा भरून तीळ घातलं आहे. तीळ याच्यामुळे तिळामुळे मस्त खमंग असं कुरकुरीत होतात, छान लागतं ते. मीठ घालायचं चवीनुसार. अगदी अर्धा चमचा हळद घातली मी. हळद जास्त घालू नका, नाही तर मग भाजताना करपले जातात. आणि भरपूर सारी कोथिंबीर याच्यात घालायची आहे. जिरे घातलेत, अगदी एक चमचाभर जिरे घातलेत. वाटणातही तुम्ही घालू शकता. आणि वरून एक चमचा, अर्धा चमचा लाल तिखट घातले. तुम्हाला आवडत असेल तर घाला. आणि इथे भरपूर कोथिंबीर घेतली, हिरवीगार मस्त अशी कोथिंबीर घेतली, बघू शकता तुम्ही. एक दोन वाट्या कोथिंबीर आहे, दोन वाट्या ज्वारीचं पीठ घेतलं आहे. आता हे सगळं मिक्स करायचं आहे. मीठ तुम्ही चवीनुसार कमी जास्त करा, तिखटही कमी जास्त करू शकता. मी मिरच्याही वाटल्यात, अगदी तीन आठ ते दहा मिरच्या वाटलेल्या आहेत हिरव्या. वरून थोडंसं लाल तिखट घातलं आहे. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता याचा एक गोळा मळून घ्यायचा आहे. आपण भाकरीचं पीठ मळतो अगदी तसंच मळून घ्यायचं आहे आपल्याला. थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं आहे. अगदी थोडं थोडं पाणी घाला, एकदम पाणी जास्त घालू नका, कारण ज्वारीचं पीठ आहे ते पटकन सैल होतं, म्हणून घट्टसरच मळून घ्यायचं. आधी आधी पूर्णपणे घट्टसर मळून घ्यायचं आहे आणि मग नंतर कांदा घालायचा. कांदा लगेच वापरू नका, याच्यात कांदाही मी घातला आहे, पण पुढे दाखवते तुम्हाला मी. पण पाणी घालून मळत असताना कांदा घालायचा नाही, त्यामुळे काय होतं जास्त पाणी सुटतं, म्हणून आधी पीठ मळून घ्यायचं.
गोळा छान मळून घ्यायचा आणि मग वरून कांदा घालायचा. तर मी मळून घेतलं. आता ह्याच्यामध्ये एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे, तो घालते. इथे छोटीशी टीप आहे, हे तुम्ही बघू शकता. याच्यामुळे काय होतं, पाणी सुटत नाही लगेच, नाही तर मग ज्वारीचे पीठ आहे त्यामुळे लवकर पाणी सुटतं कांद्याला, त्यामुळे कांदा नंतर वापरायचा. अशा प्रकारे हे मस्त असं हे पीठ मळून घेतलं. आता हे मळाल मळून झालं की लगेच आपल्याला करायला घ्यायचं आहे, जास्त वेळ थांबायचा नाही. तुम्ही जेव्हा तुम्हाला थालीपीठ बनवायचं आहे तेव्हाच पीठ मळायचं आणि तेव्हाच करायचं, हे मळून ठेवायची गरज नसते. तर एक गोळा घेतला, बघू शकता मी भाकरीला जे जेवढा गोळा घेतो त्याच्यापेक्षा थोडासा जा मोठा घेतला आहे, कारण धपाटे थालीपीठ म्हटलं की थोडंसं जाडसर असतं म्हणून घेतलं आहे तेवढं मी. तुम्हाला जेवढे मोठे करायचे आहेत त्याप्रमाणे तुम्ही घ्या. वरून आणखी थोडीशी कोथिंबीर लावली मी, छान दिसावी म्हणून. आणि आता पाण्याचा हात लावायचा आणि मग हे थापून घ्यायचं. अगदी थोडं थोडं पाणी लावायचं हाताला आणि थापून घ्यायचं, पसरवून घ्यायचं. एक रुमाल रुमाल किंवा सफेद कापड घ्या, कसलंही कापड घ्या तुम्ही, ते ओलं करून घ्यायचं पूर्णपणे आणि त्याच्यावर हे ठेवून थापायचं. आता बघू शकता हे इतपत मी अगदी माझी भाकरी एवढीच मोठी असते अशा पद्धतीने मी हे थापून घेतलं. छान थापून झालं. वरूनही थोडंसं तीळ घालायचं, अगदी छान भाजलं की मस्त लागतं हे तीळ, म्हणून वरूनही घालते मी, दिसायलाही छान दिसतं. आता काय करायचं, हे बोटाने आपण आहे ना चारी बाजूने त्याला होल करायचे. त्याच्यामुळे काय होतं, आपण तव्यात घातल्यानंतर वरून त्याच्यामध्ये तेल सोडलं की सगळीकडून छान तेल असं हे जातं याच्यामध्ये. आणि हे फक्त मी ज्वारीचंच पीठ वापरते, त्यामुळे तेल थोडंसं तुम्ही भाजताना जास्त वापरा, कारण मी ज्वारीचं ज्यावेळेला कुठलाही पदार्थ करते त्यावेळेला मी नेहमी सांगत असते, ज्वारी गुणाने अगदी वृक्ष आहे, त्यामुळे आपण ज्वारीचं पीठ किंवा ज्वारीचं पदार्थ खाताना तेल थोडंसं जास्त वापरायचं. आता हे आपण थालीपीठ बनवतो, याला भरपूर तेल वापरा. ज्वारीची भाकरी करणार असाल तर ज्याबरोबर खाणार आहे ती भाजी थोडीशी जास्त तेल घालून करायची, त्यामुळे आपलं पोटामध्ये कोरडापणा येत नाही. बघा, बघू शकता तुम्ही, मी अगदी पटकन असे हे थालीपीठ ते कापडच असं उचलून तव्यावर सोडलं. आता वरून थोडंसं असं तेल सोडत राहायचं. अगदी दोन एका थालीपीठाला मी सांगते दोन ते तीन चमचे तेल लागतं, मोठे दोन तीन चमचे तेल घालायचं भरपूर. खमंग असं हे भाजून घ्यायचं थालीपीठ आपल्याला. थोडंसं कोरडं होऊसपर्यंत वाट बघायची आणि मग बाजू उलटून घ्यायची. हे बघा, छान खालच्या बाजूने खरपूस भाजून गेलं, बघू शकता तुम्ही. बघा मस्त असं वाटतंय की नाही, दिसतंय किती छान सुंदर दिसतंय बघा, रंग किती सुरेख येतो त्याला. आणि असं दिसायला लागलं की असं वाटतं पटकन उचलून खावं, इतपत हे छान होतं.
अशा प्रकारे मी करून घेते. दोन मोठे वाटी व किंवा कप म्हणा घेतल्या, त्याच्यामध्ये सहा ते सात थालीपीठ धपाटे असे होतात. तर बघा, बघू शकता तुम्ही दोन्ही बाजूने छान असं हे खरपूस भाजून घेतलं. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. कसं असतं, नेहमी नेहमी आपण भाकरी भाजी त्याच्याबरोबर आमटी काही खात असतो, तर अशा प्रकारे हे केलं की सगळंच एकत्र एकत्र राहतं आणि तुम्ही दह्याबरोबरही खाऊ शकता.